हवामान विभागाकडून आताची मोठी अपडेट. राज्यात पाऊस सक्रिय, आज रात्रीपासून राज्यात पावसाचा जोर वाढणार. पाहूया सविस्तर अपडेट. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार आज रात्री 4 जुलै महाराष्ट्रातील विविध भागांत पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने कोकण, मध्य महाराष्ट्रातील घाट परिसर आणि विदर्भातील काही भागांत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तर मराठवाड्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि मेघगर्जनेसह हलक्या सरींची शक्यता आहे. तर उद्या म्हणजे 5 जुलै रोजीही कोकण आणि घाट परिसरात मुसळधार पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. तर विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर काहीसा कमी होऊ शकतो. हवामान खात्याच्या मते 6-7 जुलै रोजी घाट परिसरात विशेष सावधगिरी बाळगावी, कारण अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. प्रादेशिक हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज रात्री कोकण पट्ट्यात, विशेषतः मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. कमी दाबाचा पट्टा आणि सक्रिय मान्सूनमुळे ढगाळ वातावरण आणि अधूनमधून जोरदार सरी पडण्याची शक्यता आहे. तापमान 24 ते 28 अंश सेल्सिअस दरम्यान राहील आणि आर्द्रता 85 ते 90 टक्क्यांपर्यंत असेल, ज्यामुळे उकाडा जाणवेल. रात्रीच्या वेळी वाऱ्याचा वेग 10 ते 15 किमी प्रतितास राहण्याची अपेक्षा आहे. तर पश्चिम घाटातील पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या काही भागांत रात्री तुरळक ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. इथे ढगाळ वातावरणासह विजांचा कडकडाट आणि जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. तर इकडे विदर्भातील नागपूर, अमरावती आणि चंद्रपूरसह विदर्भातील काही भागांत रात्री मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने विजांचा कडकडाट आणि मध्यम ते जोरदार वाऱ्यांचा इशारा दिला आहे. हवामान खात्याने मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी परिसरात रात्री मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि मेघगर्जनेसह हलक्या सरींची शक्यता वर्तवली आहे. तर तापमान 23 ते 27 अंश सेल्सिअस राहील आणि वारे 8 ते 12 किमी प्रतितास वेगाने वाहतील. हवामान विभागाने उत्तर महाराष्ट्रातील नाशिक आणि अहिल्यानगर परिसरात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. इथे हवामान ढगाळ राहील, पण अतिमुसळधार पावसाची शक्यता कमी आहे. तुमच्या परिसरात आज पाऊस झाला का? कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या. धन्यवाद.